सोलापुरातील मानाचा आजोबा गणपतीची विसर्जन मिरवणूक पारंपरिक वाद्यांसह सकाळी साडे अकरा वाजता निघून लवकरात लवकर विसर्जन करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे श्रद्धानंद समाज सार्वजनिक आजोबा गणपतीचे ट्रस्टी अध्यक्ष विजयकुमार देशमुख यांनी आजोबा गणपती मंदिरातील पत्रकार परिषदेत माहिती दिली विसर्जन वेळेत होण्यासाठी सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळात सहभागी होणाऱ्या उत्सव मंडळांनी लवकरात लवकर विसर्जन मिरवणुकीची सुरुवात करावी असे आवाहन ट्रस्टी अध्यक्ष विजयकुमार देशमुख यांनी सर्व मंडळांना केले या पत्रकार परिषदेत ट्रस्टी उपाध्यक्ष शिवानंद मेंढके सचिव अनिल सावंत खजिनदार चंद्रशेखर कळवणकर गुरुनाथ निंबाळे राहुल कुमणे किरण अक्कलकोटे केदार बनारोटे शिवानंद सावळगी अनिल नंदीमठ यांची उपस्थिती होती या परंपरे होत अनेक कार्यक्रम घेण्यात आले मानाचा आजोबा गणपतींचं विसर्गनाची दिनांक सहा तारखेला सकाळी आठ वाजल्यापासून पूजा आर्चा विधीवर कार्यक्रम गुण सुरुवात होणार आहे आणि साडे अकरा आम्ही त्यानंतर आजोबा गणपतीला बाहेर आणून ट्रॅक्टरवर सचिव येणारे साडे अकरा वाजता मिरवणुकीला सुरुवात या अधोबा गणपतीच्या ट्रस्टमध्ये असलेले उपाध्यक्ष शिवानंदी साहेब सचिव अनिलजी साहेब सजितनाथ चंद्रकांत कमकरजी व तसेच सहसचिव कंगाकरमाळकर आणि सगळ्या अधोबा गणपतीचे ज्या ट्रस्टी आहेत व असलेले सगळे सो सोबत असले सगळे कार्यकर्ते दोन दोन पथक व तसेच निशिम पथक असा अनेक आ, या निवडणुकीमध्ये समावेश होणार आहे आजोबा गणपती हा एक मानाचा गणपती असला तरी एक श्रद्धेचा विषय आहे आजोबा गणपतीचं निवडणूक सुरू झाल्यापासून ते शेवटपर्यंत जिथं जिथं जे ज्या ज्या बोला ज्या मार्गावरचं जाणं आम्हाला आजोबा गणपती मार्गावर जातात अनेक लोक प्रत्येकाने हजारो मीटर त्या पूजा अर्चा करून त्याचं स्वागत केलं जात आहे आणि एक प्रकारचं भक्तिमय वातावरण या कार्यक्रमामध्ये असतं